का इकडे पण मस्त दिसतात बुटं. वॉच बघ कसले भारी भारी आहेत नाही मग. तर हे गाईज, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी रोजच्या प्रमाणे आंघोळ करून रेडी झालेलो आहे. तर गाईज, थोडं ब्रेकफास्ट वगैरे करू, मग तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी माझ्या जॉबवरतीच. चला गाईज, आता ब्रेकफास्ट वगैरे तर काही आपलं झालेलं आहे, तर आपण डायरेक्ट निघू आपल्या जॉबवरती. सगळ्यांचं आवरलेलं पण आहे. चला गाईज, निघतो आता मी. कसं फायनली बघा, मी आता शॉपवरती आलेलो आहे. आपलं जे दुकान आहे गाईज, अजून ओपन झालेलं नाही आहे. थोड्या वेळ बसू गाईज बाहेरच. आता बघा गाईज, अक्षय पण येते बघा पाठीमागनं. थोड्या वेळ बसू गाईज, बाहेरच बसू. शॉप वगैरे ओपन व्हायची गाईज वाट बघू आपण इथेच. तर गाईज, आपलं शॉप ओपन होऊन आपला जो मटेरियल आहे शोरूममधलं तो सगळा बाहेर घेतलेला आहे आम्ही सगळ्यांनी मिळून. तर गाईज, आज आलेले आहे बघा आरपान, मी, अक्षय आणि ऑक्सी आणि आतमध्ये विशाखा वगैरे पण आहेत. आता गाईज, बाकीचे लोक वरती गेलेले शॉप ओपन करायला. आपण थोडं बसू गाईज, सुनीलभाई वगैरे याची वाट बघू, बाहेर बसू. मस्तपैकी ऊन वगैरे पडलेलं आहे गाईज. बघू गाईज, आज थांबू, बघू आज आजचा दिवस कसा जातोय गाईज, आज कस्टमर होतात का नाही आहे. तर गाईज, आता बसलेलो आहे अक्षय, मी आणि अक्षय पण बाहेरच बसलो आहे. अजून तर काही सुनील भाई काय आले नाही आहेत. तर थोडं वेळ बसू गाईज आपण बाहेर, ऊन वगैरे मस्त पडलेलं आहे बाहेर इथे. तर हे बघा, आपले प्रियेश भाई चाललेले आहेत. हो, चाय बी कुछ आहे की नाही गाईज? आता प्रियेश भाई आपल्याला मस्तपैकी चाय आणून देतील कडकमध्ये, चाय वगैरे पिऊ आपण इथं बाहेर बसून. सुनील भाई आतमध्ये आलेले आहेत. चला आपण जाऊ, कालचं जे बिल्डिंग वगैरे झालं ते लिहून घेऊ आपण. शोरूममध्ये मावशी लोकांची कामं वगैरे चालू आहेत आणि सुनील भाई वगैरे आलेले आहेत आता जस्ट नावमध्ये. तर आपण काहीच बसू इथे आतमध्ये, बिल्डिंग वगैरे करू, मग वरती जाऊ, बघू काय काम वगैरे आहे का नाही. बसू इथं थोडा वेळ काही बिल्डिंग वगैरे करून घेऊ आपली कालची. जास्त बिल झालेलं नाही आहेत, नॉर्मल आहेत कालचे बिल आपले.
क्या?
नऊ तारीख के अस्सी रुपये किसके बोल रहे हैं?
नौ तारीख के अस्सी रुपये किसके? माधुरी टी उसके माधुरी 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 टी उसके नौ तारीख को.
काहीच मी आता शोरूममध्ये बसलेलो आहे. एक कस्टमर होतं, ते सोडून आले वरच्या शोरूममध्ये. तर आता आतमध्ये सुनील भाई आणि मामा बसलेले आहेत. सुनील भाई वाटतं गेले होते गोडाऊनमध्ये, काहीतरी काम वगैरे होतं गोडाऊनचं, त्यासाठी गेले होते. आता आलेले आहेत, आतमध्ये बसलेत. मामा पण आलेले आहेत, कधीच भरपूर वेळ झाला काहीच, मामा पण आलेले आहेत. तर काहीच आपण बसू इथे थोड्या वेळ, कस्टमर वगैरे याची वाट बघू. त्याच्यानंतर काहीच आपल्याला आज जायचं आहे खाली कॅम्पामध्ये संध्याकाळी शॉप बंद झाल्यानंतर. मग काही दिवसभर बसू इथेच, मग संध्याकाळी आपल्याला निघायचं कॅम्पात. तर आपण कॅम्पात जाऊ, तुम्हाला पण दाखवतो काहीच कॅम्पात. एकदम नवीन नवीन आले असतील कपडे वगैरे, एकदम भारी भारी, एकदम बा कसं काय एकदम ब्रँडेड भेटतात तिकडे कपडे कॅम्पात, स्वस्त आणि मस्त एकदम.
एकदम कसे काही स्वस्त आणि मस्त भेटतात. तर आता फायनली मी आणि हिमत बघा पाठीमागे हिमत पण आला गाईज. तर गाईज आता आम्ही चाललोय आतमध्ये कॅम्पामध्ये. तर चला गाईज जाऊ कॅम्पामध्ये, माझ्या बायकोसाठी एक मस्तपैकी बूट घेऊ आपण. चला आतमध्ये जाऊन मस्तपैकी तुम्हाला दाखवतो गाईज कॅम्पात, बघू काय काय नवीन आलेले आता. चला तर काहीच आता आम्ही कॅम्पामध्ये आलेलो आहे आतमध्ये. इकडे बघायचं का? इकडे पण मस्त दिसतात बूट. बघूया पुढे जाऊ, इकडे चाल इकडे चाल खाली जाऊ. मस्त मस्त शर्ट आहे इकडे आतमध्ये बघ. तर गाईज जे घ्यायचं आपल्याला ते पहिलं घेऊ. गाईज फायनली आपण बूट घेतलेला आहे बायकोसाठी. तर आपण थोडं फिरू इथंच कॅम्पामध्ये, बघू हिमातला काय अजून पाहिजे का नाही. काय बघतोय अजून? चल थोडा आगे हिमत. वॉच बघ कसले भारी भारी आहेत ना हिमत, मस्त आहे गाईज कलेक्शन वॉचमध्ये पण. गाईज फायनल आपण बूट घेतलेला आहे. तर जाऊ आता डायरेक्ट घरीच भेटतो तुम्हाला गाईज. तर गाईज आता डायरेक्ट तुम्हाला मी घरीच भेटतो. घरी जाऊन बघू बायकोला बूट आवडतोय का नाही आहे, बसतोय का नाही आहे, बघू आपण. चला आता हिमतला वगैरे घरी सोडू आपण आणि मग आम्ही पण गाईज घरी निघतो मग. चला तर गाईज फायनली मी आता घरी आलेलो आहे. मा घरचं तर काही जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं, कारण की मला गाईज उशीर झाला आज. कारण की मी तुम्हाला माहिती आहे गाईज गेलो होतो कॅम्पामध्ये बायकोसाठी एक मस्तपैकी बूट आणायला. तर चला गाईज त्यांचं आवरणं चालू आहे. आपण मस्तपैकी गाईज पहिला फ्रेश वगैरे होऊ, मग तिला बूट दाखवू, मग त्यानंतर गाईज जेवायला बसू आपण गाईज. चला तर गाईज फायनली आता मी फ्रेश वगैरे झालेलो आहे. चला गाईज बूटं जी मी आणली होती ती बायकोला देऊ, बघू तिला बसतात का नाही, कसे वाटते तिला, आवडतात का नाही गाईज. चला आणि गाईज तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये करून तुम्हाला कशी वाटली ही बुटं. नंतर पहिले बघा गाईज तुम्हाला कसे वाटतात बुटं ही, तुम्ही पण बघा गाईज. चला दाखवतो तुम्हाला पण. तर हे बघा गाईज, ही वाली तिला बुटं घेतलेत.
माझे पाय जातील का?
जातील की बघ, ट्राय करून बघ कसे वाटतात.
माझे माझे पाय बघ कसे
विदाऊट लेस, म्हणजे लेस फक्त जे शोसाठी दिलेले त्यांनी, ते पाठीमागचं असेल ते कर.
बसले परफेक्ट.
हां मग ओके आहे ना, भारी बसलेत.
हम्म.
कसे वाटले? भारी आहेत ना, मस्त आहेत.
हम्म.
आता जा घालून व्यायाम करायला रोज. तर तर हे बघा गाईज, बायको आता बुटं घालून बघते, तिला एकदम मस्त वाटले, तिला एकदम आवडले गाईज. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून तुम्हाला हे बूट कसे वाटले. तर गाईज चला जाऊन मी आता जेवतो आणि त्याच्यानंतर मग जाऊन बाहेर जाऊन शेकत बसतो, मग एडिटिंग वगैरे गाईज बाहेरच करतो मी. चला गाईज हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. कसे वाटले बरं? भारी आहेत ना?
हम्म.
कसे आहेत? छान.
मस्त.